नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे काय भाव राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे याबाबत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देशात कापूस क्षेत्रात 2030 पर्यंत स्वयंपूर्ण करणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे प्रतिपादन. कापसाचे आयात 2030च्या पूर्वधारापर्यंत बंद करणे तसेच त्यांची निर्यात सुरू करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अतिसाधन कापूस लागवड पद्धतीने प्रोत्साहन दिले जाईल. त्याकरिता बियाणे कंपन्या तसेच भारतीय कृषी संशोधन परिषदेचे उपयुक्त वाणांवर संशोधन करणे असे आवाहन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केले आहे. कोयंबतूर येथे कापूस उत्पादकता वाढीसाठी उपाययोजनांवर मंथन करण्यासाठी शुक्रवारी तारीख 11 योजित चर्चासत्रात ते बोलत होते. यावेळी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरीश सिंह, महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, परभणी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रायणी, केंद्रीय कापूस संशोधन संस्थाचे संचालक विजय वाघमारे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना चव्हाण म्हणाले की दिलीप ठाकरे यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या अतिसघन कापूस लागवडीचे अकोला पॅटर्न देशभरात नावापासून आला. वर्धा येथील श्री पोहाणे यांनी देखील केंद्रीय कापूस संशोधन संस्थेच्या माध्यमातून सघन कापूस लागवडीवर भर देताना उत्पादकता वाढीचा टप्पा गाठला. सधन व अतिसधन लागवड पद्धतीने दृश्य परिणाम समोर आल्याने या लागवड पद्धतीने देशभरात प्रोत्साहन दिले जाईल. सध्या देशात विविध भागात HBTच्या आड अनधिकृत बियाणे लागवड होत आहे. त्यामुळे कापूस उत्पादकाची मागणी लक्षात घेता तंत्रज्ञानाला कायदेशीर करता येईल का यावर आमचा विचार सुरू आहे. कापूस उत्पादका वाढीचा मातीचे आरोग्य व हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यावर देखील भर दिला पाहिजे. कापूस पट्ट्यात नजीकच्या काळात तण नियंत्रणासाठी समस्या तीव्र झाली आहे. त्याकरिता मजुरांच्या उपलब्धतेबाबत अडचण व तंत्रज्ञानाचा वाढता उत्पादकता खर्च आव्हान आहे. तर कृषी मंत्र्यांच्या भाषणातील काय होते महत्त्वाचे मुद्दे आपण ते बघूया आता. गुलाबी बोंडअळीसाठी या अधिक फेरोमोन ट्रॅपचा वापर, कापूस क्षेत्रात सुलभ आणि कमी किमतीच्या यंत्रणाकरता भर, बोगस निविष्ट प्रकारच्या कारवाईसाठी कडक कायदे, अल्प जमीनधारक लक्षात घेता त्यानुसार परवडणारे यांत्रिकीकरण, बियाणे कंपन्या व संशोधन या संस्था कार्यातून वाण तंत्रज्ञान उपलब्ध होणार. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.